नमस्कार. आज दहिवडी या ठिकाणी सोन्या पन्नास पन्नास केसरीचं मैदान होते, आदतचं मैदान होते आणि त्या मैदानामध्ये आज चांगलेच टॉपचे बा महाराष्ट्रातील बैल येणार आहेत. आणि नक्कीच एक आदत एक बैल असं एक मैदानाचं स्वरूप असेल आणि त्या मैदानामध्ये आज एक टॉपचे बैल निवडले आहेत आणि ते कोणत्या गटात पळणार आहेत आणि ते कोणत्या तासामध्ये पळणार आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगूया. चला सुरुवात करूया. एक नंबरला बैल आहे वकील. वकील पळतोय गट क्रमांक एक मध्ये आणि तास क्रमांक आठ मध्ये. सगळ्यांना माहित आहे तो वकील एक आत्ता महाराष्ट्रामध्ये एक धुमाकूळ घालतोय त्याच्या पळण्याच्या जोरावरती. अलीकडेच ज्यावेळेस माळशिरसचं मैदान झालं त्या मैदानापासून तो चर्चेमध्ये आलेला आहे वकील. नक्कीच तो वकील काय कमाल करेल आज बघूया मैदानामध्ये. दोन नंबरचा बैजा. बैजा कोणत्या गटात पळेल? बैजा पळतोय तीन नंबर गटामध्ये आणि तास क्रमांक तीन मध्येच पळतोय. हाच बैजा जो दैवत गोवेकर खुटवळकरांचा बैजा, जो आत्ता बैलगाडा क्षेत्रामध्ये सतत लखन सोबत पळतोय आणि गुलालामध्ये असतोय. नक्कीच आज त्याचा पैरा वेगळा असेल आणि बघूया आज काय कमाल करतोय, कारण की आज तो आदतच्या बैलाला घेऊन पळतोय. नक्कीच काय कमाल करेल बैजा खुटवळकरांचा, दैवत गोवेकर यांचा, बघूया. तीन नंबरचा नंद्या आणि चंद्या ही जोडी पुसेगावकरांची, बघूया आता ही पळते जोडी गट क्रमांक आठ मध्ये आणि तास क्रमांक तीन मध्ये. बघूया चंद्या नंद्या चांगली जोडी आहे. पुसेगाव विजय मेडिकल पुसेगाव यांचा घरचा साज पळेल, बघूया काय कमाल करेल. चार नंबरचा बैल आहे वादळ, मानघरकरांचं वादळ. ते वादळ कोणत्या गटामध्ये पळेल? मानघरकरांचं वादळ जे आहे दहा नंबर गटामध्ये पळेल आणि तास क्रमांक आठ मध्ये पळेल. आता बघूया, पब्लिकने गाडी लागली हा, पण वादळ बघितलंय, वादळ कधी असं गट सेमी सुट्टाच काढतं, परंतु बघूया वादळ गुलालात असतं. एक नंबर दोन नंबर हुलकावणी देतं वादळ, बघूया काय कमाल करेल. पाच नंबरचा मथुरा फार्म उर्मिलाताई गायकवाड यांचा कंदूरकरांचा राजा. राजा पळतोय गट क्रमांक दोन मध्ये तास क्रमांक पाच मध्ये. काय कमाल करेल करेल राजा, कारण आदतमध्ये तो एक नंबर सोडत नाहीये, पण तो आज बकासूर आहे त्याच्यामुळे नक्कीच समजेल काय काय नाही राजा, कारण ज्यावेळेस बकासूर असतो त्यावेळेस बैल पळतात, परंतु बकासूरचा पैरा नक्कीच आज चर्चेचा विषय आहे. सगळ्यांना बघूया, शेवट सांगतो मी. सहा नंबरचा पायरा पैरा सहा नंबरचा जो बैल आहे निनामकरांचा जीवन डायव्हर सुंदर निनाम यांचा सुंदर हा पळतोय गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक दहामध्ये. गाडी पब्लिकनं लागली याची. आता पब्लिकच्या तासावरून गाडी लागली ना म्हटल्यानंतर काय कमाल करेल, कारण की तो बैल आत्ता एक मागच्या वर्षी तुम्ही बघितले सतत गुलालामध्ये असायचा, बकासूर सोबत सुद्धा पळालेला आहे, परंतु अलीकडे काही दिवस झाले तो गुलालामध्ये दिसत नाही, सेमीमध्ये सुद्धा दिसत नाही, गटच गटाला कधी कधी बाहेर होतोय, पण बघूया काय कमाल करतोय तो. सात नंबरला आहे छोटा पिस्टन, एक चर्चेत बैल, आदतमधला बैल छोटा पिस्टन जो धुमाकूळ घालतोय या बैलगाडा क्षेत्रात, चांगल्या चांगल्या बैलांना घाम फोडला या बैलानं. तो पळतोय गट क्रमांक दहा मध्ये तास क्रमांक तीन मध्ये. बघूया काय कमाल करेल. आठ नंबरचा पैरा आहे, आठ नंबरचा जो बैल आहे वेगाचा शेवट सर्जा हा पळतोय गट क्रमांक पंधरा मध्ये तास क्रमांक एक. नशीब बघा आज पण नाही आपलं, गाडी पब्लिक ना आहे. बघूया काय कमाल करेल आपला सर्जा, वेगाचा शेवट सर्जा. आणि नऊ नंबरचा पैरा आहे सगळ्यांना माहित आहे विक्रमादित्य एक दशम हिंद केसरी, ज्या बैलानं संबंध महाराष्ट्र या बैलगाडा क्षेत्रात त्यानं गाजवलाय, गाजवतोय, गाजवणार असा बकासूर. बकासूर पळतोय सोळा नंबर गटामध्ये तास क्रमांक सात मध्ये आणि त्याचा पैरा जो आहे फिक्स पैरा आहे चेडा डॉन, जो दहिवडीकरांचा चेडा डॉन हा बैल आहे, त्या बैलासोबत त्याचा पैरा आहे. आणि एक दहा नंबरचा सोन्या पन्नास पन्नासचा फेरा आहे सुलतान सोबत. नक्कीच बघा आज मैदान सोन्याचा पळ बघा, कारण की सोन्या आणि सुलतान ही जोडी पळते, ही जोडी आजपर्यंत कधी हारलेली नाहीत, म्हणून तर ही जोडी एकत्र आली आणि पळ पळते. बैलांचं वय झाले, परंतु बघूया अंगात रग आणि धमक किती आहे, फेर आहे त्या बैलांचा. आज खूप साऱ्या शुभेच्छा देऊयात आज सगळ्या नंदींना की त्यांनी आज गुलाल करावं, मालकांचं नाव संबंध महाराष्ट्रात करावं. धन्यवाद.